मित्रांनो, महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. यांनी त्या पदासाठी राजकारणाचा तमाशा चालू केला. यांनी त्या पदासाठी राजकारणाचा तमाशा चालू केला. का दुःख वाटत नाही यांच्या काळजाला? का दुःख वाटत नाही यांच्या काळजाला? दुःख वाटतं फक्त गरिबाच्या काळजाला. दुःख वाटतं फक्त गरिबाच्या काळजाला. यांचं लक्ष यांचं लक्ष असतं फक्त कोण जाईन त्या पदाला. यांचं लक्ष असतं फक्त कोण जाईन त्या पदाला. अहो, महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. माणूस गेलाय याचं कुणाला होणार नाही दुःख. माणूस गेलाय याचं कुणाला होणार नाही दुःख. यांना फक्त ती खुर्ची मला भेटन हेच सुख. त्यांना फक्त यांना फक्त ती खुर्ची मलाच भेटन, यांना फक्त हेच सुख. यांना माहितीये माणूस गेला म्हणजे पद आपलं पक्क. यांना माहितीये माणूस गेला म्हणजे पद आपलं पक्क. पण कोण सांगणार या राजकारण्याला? कोण सांगणार या राजकारण्याला महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. महाराष्ट्राचा एवढा मोठा देवासारखा माणूस गेला. यांच्या दुःख का वाटत नाही यांच्या काळजाला? दुःख का वाटत नाही यांच्या काळजाला? दुःख वाटतं फक्त गरिबाच्या काळजाला. दुःख वाटतं फक्त गरिबाच्या काळजाला.